ज्ञानेश्वरीच्या शेवटी अठराव्या अध्यायाच्या शेवटी ज्ञानोबरायांनी विश्वात्मक देवाकडे जे मंगलवर्षी पसायदान मागितलं, आपण फक्त धावता भाव त्याचा घेऊ. म्हणजे ज्ञानेश्वरीचं अथपासून येतेपर्यंत आपल्या पदरामध्ये काहीतरी पडेल. ज्ञानोबरायांनी हा ग्रंथ पूर्ण केला. पूर्ण केला म्हणण्यापेक्षा श्रीगुरु कृपेने पूर्ण झाला अशी ज्ञानोबरायांची भावना आहे. ज्ञानोबरायांनी ग्रंथ पूर्ण करून श्रीगुरूंच्या समोर ठेवला आणि अतिशय विनयाने किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तन हे सिद्धी नेले, येथ माझी जी उरली पायीकपण. ज्ञानोबाराय इथं ज्ञानेश्वरीला धर्म कीर्तन हे नाव देतात बरं का, धर्म कीर्तन. आणि त्याच्यानंतर लगेच पसायदानाची विनंती भगवंताला करतात. आता विश्वात्मके देवी येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. श्रीमन निवृत्तीनाथांच्या समोर हात जोडून ज्ञानोबाराय त्यांना विश्वात्मक देव समजतात आणि त्यांच्याकडेही प्रार्थना करतात. आपले गुरु हे एकदेशी नाही आहेत, आपले गुरु विश्वात्मक आहेत. कारण ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा पाठीमागे असा शब्द प्रयोग आलेला आहे, ऐसा विश्वात्मक हा माझा स्वामी श्री निवृत्तीराजा, तो अवधारू वाक्य पूजा ज्ञानदेव म्हणे. तिथेही निवृत्तीनाथांना विश्वात्मक अशी संज्ञा दिलेली आहे, विशेषण दिलेलं आहे. आपण विश्वात्मक देव आहात, आपण माझ्या या वाघयज्ञाने संतुष्ट व्हावं. वाघयज्ञ महत्वाचा शब्द आहे. यज्ञ तसे अनेक प्रकारचे आहेत. गीतेमध्येच त्या यज्ञांचं वर्णन करताना द्रव्ययज्ञ हा तपोयज्ञ हा योगयज्ञ तथा परे स्वाध्याय ज्ञान यज्ञाश्च यतय संशित व्रताः. कोणी स्वाध्याय यज्ञ करतो, कोणी ज्ञानयज्ञ करतो, कोणी नामजप यज्ञ करतो. तिथं ज्ञानोबांचं वर्णन आहे, नामजप यज्ञ परम माधू न शक्य स्थानाधिक्रम. म्हणून या सर्व यज्ञामध्ये श्रेष्ठ असणारा जो वाघ यज्ञ आहे, त्या वाघयज्ञाचं लक्षण करताना ज्ञानोबाराय सांगतात, एकी शब्दे शब्द यजिजे तो वाघयज्ञ म्हणजे, ज्ञाने ज्ञेय गमिजे तो ज्ञानयज्ञ. या सर्व यज्ञाचं वर्णन करताना विशेष खुलासा ज्ञानोबाराय करतात. आणि इथं ज्ञानेश्वरीला ते वाघयज्ञ समजतात. येणे वाघयज्ञे तोषावे आणि संतुष्ट होऊन तुम्ही मला हे प्रसाद दान द्या. तोषोनी मज द्यावे पसायदान. हे पसायदान एकूण नऊ ओव्यांचं आहे. त्या नऊ ओव्यातील ही पहिली ओवी जी आहे ती प्रास्ताविक आहे.
ज्याला इंट्रोडक्शन असं म्हणतात, प्रास्ताविकाची आहे. आणि दुसऱ्या ओवीपासून पसायदानाची सुरुवात आहे. जे खळाची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परी जडो मैत्र जीवांचे. ते पसायदान कोणतं आहे? खळांची व्यंकटी अर्थात अंतःकरणातील वक्रता किंवा कुटिलता जावो, ही पहिली मागणी ज्ञानोबारायांनी केलेली आहे. खळ शब्दाचा अर्थ जे दुसऱ्याला पीडा देतात, दुसऱ्याला त्रास देतात, दुसऱ्याचं अहित करतात, त्यांना खळ म्हणायचं. ही खळ मंडळी अशी आहे, त्यांचा उद्देश एकच असतो की दुसऱ्याचं सुख बिघडायचं, दुसऱ्याची शांती बिघडायची. मग ते करत असताना आपलं सर्वस्व पणाला लागलं तरी चालेल, परंतु त्याचं वाटोळं करायचं, ही जी वृत्ती आहे त्याला खल वृत्ती म्हणतात. ज्ञानोबाराय वर्णन करतात, आता दृष्टांताच्या वेळा सांगत नाही. तैसे सर्वस्व वाया जावो, वरी स्वदेहाही होय घावो, परी पुढीला अपावो निभजवी जे जेने. ज्ञानोबाराय वर्णन करतात अशी जी वृत्ती ते खळ आहे. हे खळ समाजामध्ये घातक असतात. म्हणून सांगतात, जे खळाची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, त्यांची सत्कर्मामध्ये अभिरुची निर्माण व्हावी आणि भूता परस्परी जोडो मैत्रजीवांचे. पृथ्वी तलामध्ये जेवढे भूत मात्र आहेत, जीव मात्र आहेत, त्यांच्यामध्ये आपापसामध्ये मैत्री निर्माण व्हावं, मैत्रीचे संबंध वाढावेत, अशी उदात्त भूमिका ज्ञानोबाराय वर्णन करतात. मला असं वाटतं ज्ञानोबारायांचं पसायदान जर आपण जीवनामध्ये अंगीकारलं ना, उद्यापासून कोणी कोणाचा द्वेष करणार नाही, कोणी भांडणं होणार नाहीत, कोर्ट कचेऱ्या सुद्धा बंद होतील. मी सांगतो, हे संतांचं तत्वज्ञान नुसतं वाचण्यासाठी नाहीये, नुसतं पाठ करण्यासाठी नाहीये, हे संतांचं तत्वज्ञान अंगी बांधण्यासाठी आहे. आम्ही अंगी बांधण्याकडे लक्ष देत नाही, आम्ही पाठ करतो, आम्ही पांडित्य मिरवतो, आम्ही म्हणून दाखवतो, त्याला किंमत नाहीये. हे अंगी बांधण्याचं, अंगी करण्याचं हे तत्वज्ञान आहे. ही गोष्ट विशेष महत्वाची आहे. म्हणून संपूर्ण जे प्राणी मात्र आहेत, भूत मात्र आहेत, त्यांच्यामध्ये आपापसामध्ये मैत्री निर्माण व्हावं, एकोपा निर्माण व्हावा, अशी भावना ज्ञानोबाराय व्यक्त करतात. दुरिताचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणीजात. दुरित शब्दाचा अर्थ पातक असा आहे. माणसाच्या जीवनामध्ये पाप आडवं येत असतं. काय येत असतं? माणसं येत नाही कोणी कोणाला आडवे, माणसाचं पाप आडवं येत असतं. तुकोबाराय वर्णन करतात, तुका म्हणे नाड पाप ठाके हिता आड. एखादं चांगलं गोष्ट करायला निघालं, काहीतरी आडवं आलं तर ते काहीतरी येत नाही, याचं पाप आडवं येत असतं.
म्हणून हे जे दुरित आहे, हे जे पातक आहे, या पातकाचा जो अंधार आपल्या जीवनामध्ये आहे तो निघून जावा. दुरिताचे तिमिर जाऊ, विश्व स्वधर्म सूर्य पाहू. आणि संपूर्ण विश्व आहे ते स्वधर्मरूपी सूर्याने प्रकाशित हो. स्वधर्म शब्दाचा अर्थ आपल्या आपल्या वाट्याला आलेली जी कर्तव्य कर्म आहेत ते कर्तव्य कर्मरूपी सूर्य आपल्या जीवनामध्ये उदित हो. अर्थात विद्यार्थी आहे, विद्यार्थ्याचं का कर्म काय आहे? अभ्यास करणं, माता पित्याची आज्ञा पालन करणं, नाही का, रोज नियमात राहणं हे त्याचं कर्म आहे. एखादा शेतकरी आहे, त्याचं काय काम आहे? शेती करणं, धनधान्य पिकवणं, नाही का. एखादा शिक्षक आहे, त्याचं कर्तव्य कर्म काय? विद्यार्थ्याला प्रामाणिकपणे शिकवणं. एखादा सैनिक आहे, युद्ध करत असताना युद्धे चाप्य पलायनम, क्षात्र धर्माचं जे पालन आहे ते त्याने करावं. ब्राह्मणाने ब्राह्मणाच्या धर्माचं पालन करावं, पतिव्रतेने पतिव्रतेच्या धर्माचं पालन करावं, पतीने पतीच्या धर्माचं पालन करावं, राजाने राजाच्या धर्माचं पालन करावं, प्रजेनं प्रजेच्या धर्माचं पालन करावं. आपापली जी धर्म आहेत त्याला स्वधर्म असं म्हटलेलं आहे. म्हणून सर्व विश्व स्वधर्म सूर्य पाहो. आणि जर एखादा मनुष्य दुरितापासून निवृत्त झाला, सत्कर्मामध्ये रत झाला, स्वधर्माचं त्याला ज्ञान झालं, स्वधर्म पालनामध्ये त्याची अभिरुची निर्माण झाली, तर तिथून पुढे मग जो जे वांछिल तो ते लाहो प्राणीजात, ज्याला जी इच्छा असेल ती त्याला प्राप्त हो, असं ज्ञानोबराय या पसायदानामध्ये वर देतात. वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटतो या भूता. वर्षत सकळ मंगळी, सकल मंगलाचा वर्षाव करणारे असे जे ईश्वरनिष्ठ आहेत त्या ईश्वरनिष्ठांची मांदियाळी. मांदियाळी या शब्दाचा अर्थ समुदाय, समूह. ती काय ईश्वरनिष्ठांची मांदियाळी? अनवरत भूमंडळी. अनवरत शब्दाचा अर्थ सारखी सतत या लोकांना, या भूतांना, या प्राणीमात्रांना, या साधकांना ती भेटो. हे संत महात्मे कसे आहेत, हे ईश्वरनिष्ठ कसे आहेत, त्याचं आणखी वर्णन करतात. चला कल्पतरुचे आरव, चेतना चिंतामणीचे गावो, बोलते जे अर्णव पियुषांचे. चला कल्पतरुचे आरव, चला नाही बरं का, काही लोक चला म्हणतात. चला म्हणजे कुठं चलायचं आता? चला, चल शब्दाचा अर्थ जाणारे, चालणारे, फिरणारे असा अर्थ आहे. कल्पतरू हे झाड आहे. झाड एका ठिकाणी असतं का फिरून येतं इकडं तिकडं? आता माणसं सब पारायण झाले का थोडं फिरून येतात, पाणी पिऊन येतात, चहा घेऊन येतात, नाही का, खाली जाऊन येतात. तसे झाडं जातात का फिरायला माणसासारखी? नाही, झाड एका ठिकाणी असतं.
परंतु हे संत महात्मे हे ईश्वरनिष्ठ हे चल आहे. चल म्हणजे जाणारे, फिरणारे, आणि कल्पतरू आहे. दुसरं विशेष त्यांना कल्पतरू आहे. झाड एका जागेवर असतं, परंतु हे चालणारं फिरणारं कल्पतरूचं झाड. कल्पतरूचे तुम्हाला माहिती आहे, जो जी कल्पना करेल त्याला ते देणारं सामर्थ्य असणारं जे झाड ते कल्पतरूचं झाड आहे. बरं, एक झाड सर्व जगात पुरेल का? जगाची लोकसंख्या पाहिल्यानंतर एक झाड पुरणार नाही. म्हणून अरव म्हणजे समुदाय, उद्यानाची उद्यानं, बागेच्या बाग्या. हम्म चला कल्पतरूचे आरव, अशी ही ईश्वरनिष्ठ मंडळी आहेत. चेतना चिंतामणीचे गावो. चिंतामणी दगड हा अचेतन आहे, परंतु आमचे संत महात्मे हे चेतन चिंतामणीचे गावच आहेत, एकटा चिंतामणी नाही. बोलते जे अर्णव पियुषांचे. आणि हे पियुष शब्दाचा अर्थ अमृताचे चालते बोलते समुद्र आहेत. अर्णव शब्दाचा अर्थ समुद्राचा आहे. आणखी त्यांचं वर्णन, चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे का तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोयरी होतो. चंद्राच्या ठिकाणी लांछन आहे, परंतु हे संत महात्मे लांछन रहित चंद्रमा आहेत. आता हे लांछन दोन दृष्टीने आहे, एक भौगोलिक दृष्टीने आहे आणि दुसरं पौराणिक दृष्टीने आहे. सर्वांच्या लक्षात येईल मी काय बोलतो ते. लांछन रहित चंद्रमा आहेत. हे संत महात्मे सूर्य आहेत, परंतु हा सूर्य ताप देतो, उन्हाळ्यामध्ये जास्त ताप देतो, म्हणून ते मार्तंड जे का तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोयरी होतो. असे ही ईश्वरनिष्ठ संत मंडळी सर्वांना नेहमी सोयरे होत. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन तिही लोकी भजीजो आदि पुरुषी अखंडित. फार काय सांगावं, सर्वांनी सर्व सुखांनी युक्त होऊन आदि पुरुषाचं भजन करावं, आदि पुरुषाची भक्ती करावी अशी भावना ज्ञानोबाराय व्यक्त करतात. जर सर्व सुखाची प्राप्ती नाही झाली, मनुष्य जर उदास राहिला, खिन्न राहिला, दुःखी राहिला तर त्याच्याकडून भजन होणार नाही. म्हणून तो सर्व सुखाने युक्त होऊन <clears throat> त्या आदि पुरुषाची, परमात्म्याची सर्वांनी भक्ती करावी. आणि ग्रंथोपजीवी विशेषी लोकी इये द्रष्टा द्रष्ट विजयी होवा विजी. पसायदानातली परिपूर्ण शेवटची विनंती ही आहे, आणि ग्रंथोपजीवी. आणि आणखी काय महत्वाची गोष्ट आहे, ग्रंथोपजीवी. ग्रंथोपजीवी या शब्दाचा अर्थ या ग्रंथावर उपजीवन करणारे. उपजीवन करणारे या शब्दाचा अर्थ या ग्रंथातील सिद्धांताप्रमाणे जगणारे, ज्यांनी हा ग्रंथ पूर्णपणे अंगी बांधलेला आहे, ज्यांचं वर्तन म्हणजे साक्षात त्या ग्रंथांच्या ओव्यांना अनुरूप आहे, त्या व्यक्तीचं वर्णन करताना त्या ओव्यातून वर्णन करावं, अशी जेव्हा स्थिती निर्माण व्हावी तेव्हा समजायचं की हे खऱ्या अर्थाने ग्रंथोपजीवक आहेत. काही काही माणसं ग्रंथ सांगतात आणि काही काही माणसं ग्रंथ जगतात. ग्रंथ जगणारे माणसं श्रेष्ठ आहे. म्हणून असे जे ग्रंथोपजीवक आहेत, विशेषी लोकीये, विशेषतः या लोकांमध्ये त्यांना त्याचं फळ काय मिळावं? दृष्टादृष्ट विजय होवावे जे, त्यांना त्यांच्या जीवनामध्ये दृष्ट आणि अदृष्ट विजय व्हावा. दृष्ट शब्दाचा अर्थ इहलोकामध्ये आणि अदृष्ट या शब्दाचा अर्थ परलोकामध्ये. ते इथंही विजयी व्हावेत आणि परलोकामध्ये ते विजयी व्हावेत. जेव्हा ज्ञानोबरांनी निवृत्तीनाथांच्या चरणी ही विनम्र भावना व्यक्त केली तेव्हा निवृत्तीनाथ महाराज संतुष्ट झाले. एथ म्हणे श्री विश्वेशरावो हा होईल दान पसावो, येणेवरी ज्ञानदेवो सुखी या झाला. विश्वेशरावो अर्थात निवृत्तीनाथ महाराज, ज्यांना त्या पसायदानाच्याच पहिल्या ओळीमध्ये विश्वात्मक देव म्हटलेला आहे, इथं विश्वेशरावो असं त्यांना संबोधलेलं आहे. ज्ञानोबराया, तुम्ही जे म्हणतात ना हा होईल दान पसावो, ठीक आहे, हा दानप्रसाद जो आहे तो होईल, काही हरकत नाही. आणि हा वर प्राप्त झाल्यानंतर या वराने ज्ञानेश्वर महाराज अतिशय संतुष्ट झाले. येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. हे पसायदान जे आहे हा ज्ञानेश्वरीचा आत्मा आहे. आज आपल्यातील बऱ्याच लोकांना पसायदान माहिती आहे, परंतु तुम्हाला विशेष आनंदाची गोष्ट सांगावी लागेल. अमेरिकेसारख्या प्रगत देशाच्या सिनेटमध्ये सुद्धा या पसायदानाचं गाणं व्हावं, मला वाटतं वारकरी संप्रदायाचा हा खरा विजय आहे. आपल्या ज्ञानाची आपल्या किंमत कळत नाही, आपल्या ज्ञानाची आपला महती कळत नाही, परंतु जेव्हा दुसरे लोक त्याचा मोठेपणा सांगतात तेव्हा मग आम्ही म्हणतो हे तर आमचंच आहे. अरे आमचंच होतं, मग आता आतापर्यंत कुठं गेलं होतं, अशी परिस्थिती आहे. तेव्हा आमचं असणारं हे वैभव, त्या वैभवात आपण रममाण झालो पाहिजे. आपल्या वैभवाचा आपण लाभ घेतला पाहिजे आणि त्या वैभवाचा लाभ घेऊन तदनुरूप जेव्हा आपण जीवन जगू तेव्हा आपण खऱ्या अर्थाने ज्ञानोबाराय तुकोबारायांचे अनुयायी म्हणण्यास योग्य ठरू. ज्ञानोबारायांच्या कृपेने, तुकोबारायांच्या कृपेनं जसं काही चिंतन मांडता आलं, झालेली ही चिंतनाची सेवा अतिशय विनम्रपणे माऊली श्री ज्ञानोबारायांच्या आणि जगद्गुरु तुकोबारायांच्या चरणी समर्पित करूया.